House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Welcome to live chat House Wife Marathi. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Welcome to live chat House Wife Marathi. Welcome to live chat. House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. Welcome to live chat. तर मी ह्या वालाच्या शेंगा निवडून घेत आहे अशा मस्त. तर मस्त अशा वालाच्या शेंगा आहेत, मस्त अशा कवळ्या, खूप छान लागतात ह्या वालाच्या शेंगांची भाजी. तर जास्त शेंगा ह्या खराबच निघतात, याच्यामध्ये आळ्या असतात. तर ह्या शेंगा निवडताना व्यवस्थित निवडायच्या.
House wife Marathi या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. तर मी ह्या वालाच्या शेंगा अशा निवडून घेते मस्त अशा. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका हाऊस वाईफ मराठी या चॅनलला. तर मी ह्या वालाच्या शेंगा मस्त अशा निवडून घेते. तर ह्या शेंगामध्ये जास्त आळ्या असतात, तर ह्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या. Welcome to live chat housewife Marathi. तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलला सपोर्ट करा. माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तर मी ह्या वालाच्या शेंगा मस्त अशा निवडून घेते छान. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती. तर मी ही सकाळची भाजीची तयारी करून ठेवत आहे आताच. Welcome to my live chat housewife Marathi. Housewife Marathi या चॅनलवरती मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. खूप चांगल्या चांगल्या रेसिपीज मी चॅनलवरती टाकल्या आहेत हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती, तर ते जाऊन नक्की बघा. चॅनलवरती आले असाल तर ही तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारा चॅनलविषयी. मी तुम्हाला माहिती सांगेन माझ्या चॅनलविषयी, रेसिपीविषयी, यूट्यूबवरती चॅनल कसा चालू करायचा तो पण सांगेन. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. तर या वालाच्या शेंगा मी अशा व्यवस्थित निवडून घेते. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती. Welcome to my live chat housewife Marathi. Jai Shivray. Housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाड हाऊस वाईफ या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. तर मी सकाळच्या भाजीची तयारी करत आहे ही. तर ह्या वालाच्या शेंगा मी सकाळच्या भाजीमध्ये बनवणार आहे. तर रात्री भाजी निवडून ठेवले की सकाळी भाजी बनवायला सोपी जाते, त्यामुळे रात्रीच माळवं निवडून ठेवायचं. Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi.
तर ह्या शेंगा मी अशा निवडून घेते मस्त अशा. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. चॅनलवरती आले असाल तर लाईक करा. Welcome to live chat housewife Marathi. Housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी ह्या शेंगा अशा व्यवस्थित निवडून घेते. तुम्ही लाईक केलं तर चॅनलवरती व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळतं. तुमचं एक लाईक पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोटिवेशन देऊन जातं, त्यासाठी तुम्ही लाईक करा. Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असाल, तुम्हाला यूट्यूबविषयी काही माहिती विचारायची असेल तर विचारा लाईव्ह चॅटमध्ये. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं welcome to live chat. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटचं मी रिप्लाय नक्की देईन. Welcome to live chat housewife Marathi. तर माझ्या या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मला यूट्यूबवरती रेसिपीज व्हिडिओ टाकायला खूप आवडतात. मी रेसिपीज व्हिडिओ खूप सारे टाकले आहेत चॅनलवरती. मला रेसिपी व्हिडिओ बनवायला खूप आवडतात. स्वयंपाकाची आवड आहे आणि रेसिपी व्हिडिओ टाकायला पण आवडतात. तर स्वयंपाक हा सर्वांना बनवता आलाच पाहिजे. स्वयंपाक बनवायला सोपा असतो, जास्त काय अवघड नसतो, सोपाच असतो. Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर सर्वांना माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. Welcome. Video आवडत असेल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome, welcome to my live chat housewife Marathi. Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं मी स्वागत करते. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर ह्या शेंगा मस्त अशा कवळ्या आहेत आणि ही भाजी पण खूप छान लागते चवीला. या शेंगामध्ये जास्त तर जास्त आळ्या असतात मोठमोठ्या, बघा अशा. हे बघा, ही भाजी नेहमी निवडून घ्यायची नाही तर याच्यामध्ये खूप अशा आळ्या असतात. तर बघा किती अशा आळ्या आहेत. तर ह्या शेंगा निवडताना व्यवस्थित निवडायच्या. बघा किती अशा अशा आळ्या आहेत त्याच्यावरती, अशा मोठमोठ्या आळ्या असतात. तर भाजी निवडताना तुम्ही व्यवस्थित बघूनच निवडायची, नाहीतर भाजी तशाच आळ्या कोणी कोणी निवडू बघा अशा निवडत नाही अशा व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये आळ्या अशा राहतात. तर तुम्ही भाजी निवडून घेत चला. याच्यामध्ये खूप आळ्या असतात या शेंगामध्ये आणि खूप किडलेल्या पण शेंगा असतात बघा ह्या अशा. तर भाजी निवडताना व्यवस्थित निवडायची, अशा खूप आळ्या असतात त्याच्यामध्ये. तर घाई गडबडीमध्ये कधीच भाजी निवडायची नाही, हळूवार अशी भाजी निवडायची. याच्यामध्ये आळ्या असतात, किडलेल्या असतात ह्या शेंगा, तर जास्त तर किडक्याच असतात. हे बघा किती मस्त अशा कवळ्या शेंगा आहेत आणि या कवळ्या शेंगांची भाजी पण खूप छान लागते. या भाजीमध्ये जास्त मसाला टाकायची गरज नाही. ही भाजी साधी साधी भाजी केली तरी पण खूप छान लागते. या भाजीला जास्त मसाला लागत नाही. याच्यामध्ये करहाळाचं जर चटणी टाकली ना तर खूप छान टेस्टी भाजी बनते. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तर बघा ह्या अशा खराब निघत आहेत ह्या शेंगा, अर्ध्या निम्या तर खराबच निघतात, अर्ध्या चांगल्या निघतात.
Welcome to live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमचं मी माझ्या चॅनलवरती स्वागत करते, हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती. Welcome to live chat housewife Marathi. तर ह्या शेंगा अशा मस्त अशा निवडून घ्यायच्या मस्त अशा. तर कवळ्या आहेत तर ही भाजी लवकर बनवून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप चांगली भाजी तयार होते. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. व्हिडिओ आवडला तरी पण लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi. तर बघा याच्यामध्ये किती अशा आळ्या निघत आहेत भाजीमध्ये. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर अशा व्यवस्थित ह्या शेंगा मी निवडून घेते. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी चॅनलवरती खूप साऱ्या रेसिपीज व्हिडिओ अपलोड केले आहेत. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती, हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat. तर हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती मी खूप सारे रेसिपीज व्हिडिओ अपलोड केले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा.
रेसिपी व्हिडिओ जास्त कोणाला आवडत नाहीत बघायला, पण खूप साऱ्या रेसिपीज आहेत सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या भाषेमध्ये मी चॅनलवरती अपलोड केले आहेत आणि खूप सिंपल अशा रेसिपीज मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पहा. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं मी मनापासून स्वागत करते. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी ह्या शेंगा मस्त अशा निवडून घेते छानपैकी. रेसिपीज व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करावे लागतात. रेसिपी बनवायला खूप मेहनत लागते, पण लाईक करायला जास्त मेहनत लागत नाही. तर चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं मी स्वागत करते. तुम्हाला पण रेसिपी व्हिडिओ बघायला आवडतात का ते कमेंट करून सांगा. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome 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 housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. रेसिपी व्हिडिओ बनवायला खूप सोपे असतात, चॅनलवरती टाकायला पण खूप सोपे असतात.
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर मला पण पुढे व्हिडिओ बनवायला खूप मोटिवेशन मिळतं. चॅनलवरती येतात आणि लाईव्ह कोणीच करत नाही. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat. House wife Marathi या चॅनलला सपोर्ट करा, सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तरच माझं लाईव्ह व्हायरल होईल. सर्वांनी सपोर्ट करायला हवं. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवरती रोज डेली व्हिडिओ अपलोड करत आहे. रेसिपीचे रोज चॅनलवरती व्हिडिओ टाकते. मला रेसिपी व्हिडिओ बनवायला खूप आवडतात, म्हणून मी चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ टाकत असते रोज. मला स्वयंपाक बनवायची आवड आहे, म्हणून मी चॅनलवरती रेसिपीज व्हिडिओ शूट करून आणि अपलोड करत असते. रोज नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असते. मी रोज नवीन नवीन रेसिपीज बनवत असते. मला रोज नवीन नवीन रेसिपीज बनवायला खूप आवडतात. तर तुम्हाला पण कोणती रेसिपी बनवून बघायला आवडेल तर ती मला कमेंट करून सांगा. मी नक्की ती रेसिपी बनवेल आणि चॅनलवरती टाकेल. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती नक्की टाकेन, तर ती तुम्ही जाऊन बघा. मी खूप साऱ्या रेसिपीज व्हिडिओ टाकले आहेत. नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ जाऊन बघा. मी रोज नवीन रेसिपीज शिकण्याचा प्रयत्न करते आणि चॅनलवरती रेसिपीज टाकण्याचा पण प्रयत्न करते. मला नवीन नवीन रेसिपीज बनवायला खूप आवडतात आणि चॅनलवरती टाकायला पण खूप आवडतात. तर मी खूप खूप रेसिपीज बघते आणि बनवण्याचा प्रयत्न करते. आपल्याला काही करायचं असलं तर आपल्याला अगोदर त्याची आवड लागते, नंतरच आपण ते काम चांगलं मन लावून करतो. जर आपल्याला आवडच नसली तर आपण ते काम करत नाही. ज्याच्यामध्ये मन लागत नाही ते काम आपण कधीच करत नाही. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर माझ्या आता शेंगा थोड्याच राहिल्या आहेत नेसायच्या. तर मी सकाळी सकाळी ही भाजी बनवणार आहे वालाच्या शेंगांची. मी चॅनलवरती पण वालांच्या शेंगांचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघा. आवडत असेल तरच बघा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती टाकला आहे, तर तो जाऊन तुम्ही बघा. तर मी हा व्हिडिओ टाकला आहे वालाच्या शेंगांची भाजी कशी बनवायची, खूप सोप्या पद्धतीने आहे.
नंतर मी पार्लेजी बिस्किटचा केक कसा बनवायचा ही पण रेसिपी चॅनलवरती अपलोड केली आहे. तर मी खूप साऱ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केल्या आहेत, तर त्या जाऊन तुम्ही बघा. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House Wife Marathi. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Welcome. तर मी माझी लाईव्ह स्ट्रीम इथेच थांबवते. हाऊस वाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर सर्वांना शुभरात्री. Welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House Wife Marathi. तर आता मी माझी लाईव्ह स्ट्रीम इथेच थांबवते. धन्यवाद.